नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या अवकाळी पावसाचा अंदाज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जर आज पाहायला गेलं रात्रीतले परिस्थिती पाहायला गेलं तर महाराष्ट्रात उत्तर भागातून थोडेसे ढग आहेत आणि जम्मू काश्मीर या परिसरात पावसाचा सावट चालूच आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून एक कमी दाबाचा पट्टा नाशिक, सांगली यापर्यंत विस्तारलेला आहे. सोलापूर परत नांदेड, अकोला ह्या परिसरातसुद्धा कमी दाबाचं क्षेत्र दाखवत आहे. हुबळी इकडे कर्नाटका साईडला सुद्धा घाट परिसर आणि इकडे द्रोणी स्थिती हवेची झालेली आहे. कमी दाबाचं क्षेत्र आज रात्रीतून दाखवत आहे. याचा परिणाम असा होईल की उष्णतेत वाढ होणार आहे. का तर पूर्वेकडून हवा येत आहे, पश्चिमेकडून हवा येत आहे, द्रोणी स्थिती निर्म निर्माण होत आहे आणि कोरडी हवामान स्थिती आता संपलेली आहे. म्हणजे कोरडी हवा उत्तरेकडून येणार ते संपलेलं आहे. आणि इकडे पाकिस्तानच्या साईडला एक लो प्रेशर तयार झालेला आहे, त्यामुळे त्या दिशेला वाऱ्यांची गती पण जास्त असेल. चा साधारण चाळीस पन्नास चाळीस पन्नास किलोमीटर प्रति गतीचा वाऱ्याचा वेग असेल. इकडे बांगला बंगालच्या उपसागरामध्ये भुवनेश्वर साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण होत आहे, त्यामुळे तिथेही बाष्पयुक्त वारे जमिनीवर येण्याची शक्यता जास्त आहे. आणि रात्रीतून तापमान पाहायला गेलं तर वीस, एकोणीस, एकवीस, अठरा म्हणजे एकंदरीत काय मग उत्तर महाराष्ट्रात थोडीशी थंडी थंडीच नाही आज संपूर्ण भारतात थंडीच कमी आहे, का तर दक्षिणेकडून उत्तरेकडे वारे वाहत आहेत. दुसरी गोष्ट उद्याच्या उद्याच्या भागात बघायला गेलं तर उद्या लो प्रेशर पाकिस्तानात असल्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता ही हवामान अंदाज हे वर्तवत आहे. हे मॉडेल सांगत आहे मुसळधार पाऊस पडेल, अतिवृष्टी होईल, बर्फ बर्फाची म्हणजे बर्फवृष्टी होईल, असं सर्व प्रकारचा पाऊस तिथं पडणार आहे. हवामान बिकट आहे त्या साईडचं. आणि इकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक ह्यामध्ये महाराष्ट्र पूर्णपणे उद्या सूर्यप्रकाशयुक्त राहील, उष्णताही भरपूर वाढणार आहे उद्या. आणि इकडे कर्नाटक साईडला सांगली, सोलापूर हे बाँड्री साईडला कर्नाटक साईडला साधारण धूसर हवामान म्हणजे वरचे उंचावरचे ढग उद्या पाहायला मिळतील. एकंदरीत पाहायला गेलं तर उद्या दोन दिवसात पावसाची शक्यता फक्त उत्तर महारा उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, शिमला ह्या भागातच बनली आहे. मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता ही मॉडेल वर्तवत आहे. आता पाहूया चला अजून जरी साय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, का तर अवकाळी पावसाची तीव्रता जे पंचवीस सव्वीस सत्तावीसला जे अवकाळी पाऊस येणार आहे त्याची तीव्रता कशी असेल आता इथून पुढे थोडीशी माहिती बघूया. एकंदरीत पंचवीस तारखेला सुरुवात होणार, अवकाळी पावसाची सुरुवात पंचवीस तारखेला होणार. इकडे नेल्लोर, विज विजयवाडा, विशाखापट्टणम ह्या साईडला साईटून सुरुवात झालेली हे मॉडेल दर्शवत आहे. हैदराबादपासून पावसाळा सुरुवात होईल आणि त्याच टायमाला दुपारनंतर पावसाळा चांगलाच रामकुंड, हैदराबाद ह्या साईडला बऱ्यापैकी पावसाचा जोर वाढलेला दिसत आहे. सव्वीस तारखेला पाहायला गेलं तर सव्वीस तारखेला पावसाचा जोर अधिक वाढलेला दिसत आहे. महाराष्ट्रात पावसाची एंट्री झालेली दिसत आहे. चंद्रपूर, वाणी, गडचिरोली ह्या परिसरात पावसाने हजेरी लावलेली आहे आणि पावसाची तीव्रता बऱ्यापैकी चांगली आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची पण शक्यता ही दर्शवत आहे चंद्रपूर, गडचिरोली भागात आणि वाणी, देसाईगंज ह्या साईडला हलकासा पाऊस दुपारपर्यंत दाखवत आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर दुपारनंतर नागपूर, अमरावती, बेटूल तसेच उत्तर छत्तीसगड ह्या साईडला हे जो गोंदिया ह्या जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये बऱ्यापैकी चांगला वादळी पाऊस होण्याची शक्यता दर्शवत आहे. जी एफ एस मॉडेल दर्शवत आहे की बाबा पावसाची तीव्रता थोडीशी कमी आहे, पावसाची तीव्र तीव्रता हलकी हलकीशी हलकी मध्यमशी वाटत आहे. पण दुसरे एक मॉडेल दर्शवत आहे की बाबा पावसाची तीव्रता मुसळधार आहे, भरपूर वृष्टी होईल, मुसळधार पाऊस पडेल आणि वादळी वाऱ्यासकट पाऊस पडण्याची शक्यता हे दुसरं मॉडेल वर्तवत आहे. तरी पण दोन्ही मॉडेल वर्तवत आहेत की पावसाची शक्यता आहे, सावधान राहावे त्यातील शेतकऱ्यांनी, तरी सावध राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, इतर शेतकऱ्या त्या भागातील शेतकऱ्यापर्यंत सर्व हा व्हिडिओ पोचला पाहिजे.